नमस्कार, आपलं पशुधन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पी एम किसान सन्मान निधीमध्ये दोन हजार रुपयाची वाढ होणार. अर्थसंकल्पात तेवीस जुलै रोजी घोषणा होणार. मोदी सरकारच्या या अर्थसंकल्पाकडून संपूर्ण देशाला मोठ्या अपेक्षा आहेत. केंद्र सरकार पी एम किसान सन्मान निधीमध्ये दोन हजार रुपयाची वाढ करून ही रक्कम आठ हजार रुपयेपर्यंत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन हप्त्यामध्ये एकूण सहा हजार रुपये मिळतात. सरकारकडून पायाभूत सुविधांवरील खर्च वाढवणे आणि मध्यम वर्गाला सवलती मिळण्याची अपेक्षा आहेत. व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक, कृषी विभागासह इतर अनेक क्षेत्रांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन पुढच्या आठवड्यात तेवीस जुलै रोजी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा देशाचा अर्थसंकल्प सादर करतील. अर्थमंत्री सीतारामन सलग सातव्या वर्षी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचे संकल्प केला आहे. भारताच्या अर्थसंकल्पाच्या दिशेने प्रवास सुरू होईल असा अर्थसंकल्प देशातील जनतेला अपेक्षित आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प तेवीस जुलै रोजी लोकसभेत सादर केला जाईल. अर्थमंत्री निर्मला सीताराम सीतारामन सकाळी अकरा वाजता त्यांचा अर्थसंकल्पीय भाषणाला सुरुवात करतील. सीतारामन या सलग सातव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नवीन कर प्रणालीत बदल होणार. केंद्र सरकार करदात्यासाठी नोकर नोकरसाठी मोठ्या घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात मानक वजावटीमध्ये मर्यादा वाढवण्याची मागणी मंजूर केली जाऊ शकते. सध्या नवीन कर प्रणालीमध्ये पन्नास हजार रुपयाचा स्टार्ट स्टँडर्ड डिडक्शन मिळते. नव्या अर्थसंकल्पात ही मर्यादा एक लाख रुपये केली जाऊ शकते. तसेच गृहकर्ज घेणाऱ्या प्राप्तिकर अधिनियमांतर्गत दिलासा देण्याची शक्यता आहेत. तसेच महिलांना यंदाच्या अर्थसंकल्पात खास योजना सादर केल्या जाऊ शकतात. उज्ज्वला योजनेच्या सबसिडीसह सर्वसामान्य गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करून दिलासा देण्या दिला जाण्याची शक्यता आहे. कपातीसाठी काही तरतुदीच्या शक्यता आहे. असंच नवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आज सबस्क्राईब करा. धन्यवाद.